नमस्कार, आपलं सगळ्यांचं स्वागत आहे OOAcademy Pune मध्ये. या ठिकाणी एकात्मिक बाल विकास योजनेच्या अंतर्गत अंगणवाडी सेविका नवीन GR आलेला आहे. अंगणवाडी सेविका मदतनीस आणि मिनी अंगणवाडी सेविका यांच्या नियुक्तीच्या अटी आणि शर्तीमध्ये सुधारणा करण्याबाबत या ठिकाणी आता यांच्या नियुक्ती आणि यांच्या ज्या आहेत यांच्या अटी काही होत्या त्या अटीमध्ये या ठिकाणी आता बदल केलेला आहे. नेमका तो काय बदल केलेला आहे, कशा प्रकारचा बदल केलेला आहे याची आपण आता डिटेल्समध्ये या ठिकाणी बघणार आहोत माहिती. तर लेटेस्टमध्ये याचा मागच्या वेळेस GR आला होता. हा GR 2 February 2023 या ठिकाणी GR आहे. आपल्याकडे थोडा उशिरा आला त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही, तरीसुद्धा तुमच्यासाठी अत्यंत उपयुक्त हा GR या ठिकाणी आहे. तर या GR मध्ये पूर्ण सिलेक्शन प्रोसेस सगळ्या सगळ्या गोष्टी या ठिकाणी अंगणवाडी सेविकेसाठी किंवा पदोन्नतीसाठी किंवा मिनी अंगणवाडीतून अंगणवाडीमध्ये बढती होण्यासाठी हा सगळा GR या ठिकाणी दिलेला आहे. कृपा करून अर्धवट व्हिडिओ पाहून कॉल बिना कामाने करू नये. काय करायचं आहे, पूर्ण व्हिडिओ पाहायचा, यामध्ये संपूर्ण माहिती, तुमचे जेवढे काही प्रश्न असतील तुमच्या संबंधित ते सगळे या ठिकाणी दिलेले आहेत. तर बऱ्याच वेळेस तुम्हाला माहित आहे की सारखे मार्क पडले तर कोणाचं सिलेक्शन होणार, म्हणजे नेमकं काय होणार, अशा सगळ्या गोष्टी या ठिकाणी याच्यामध्ये डिटेल्समध्ये दिलेल्या आहेत. ओके, सर्व गोष्टी काय दिलेल्या आहेत डिटेल्समध्ये देण्यात आलेल्या आहे. त्यामुळे सर्व अंगणवाडी सेविकांसाठी सुद्धा हा GR काय अतिशय महत्त्वाचा आहे. तर या ठिकाणी आपण एक एक स्टेप बघूया. तर या ठिकाणी प्रस्तावना आहे की शाळेतील सेशन क्रमांक 1 आणि 3 शासन निर्णय अधिक्रमित करून सुधारित शासन निर्णय या ठिकाणी काय विचाराधीन ही बाब होती. तर या ठिकाणी आपल्याला सगळ्यांना ह्या सगळ्या गोष्टी माहिती आहे. आता या ठिकाणी शासन निर्णय काय आहे तो इथून पासून आपण वाचूया. तर या ठिकाणी शासन निर्णय म्हणतो, एकात्मिक बाल विकास सेवा योजना ही केंद्र पुरस्कृत असून योजनेअंतर्गत अंगणवाड्यातील अंगणवाडी सेविका, मिनी अंगणवाडी सेविका, मदतनीस यांना मानधनी कर्मचाऱ्याच्या नियुक्ती संदर्भात शासनानं यापूर्वी दिलेले आदेश व संदर्भित क्रमांक 1 ते 3 येथील शासन निर्णय अधिक्रमित करून खालीलप्रमाणे विहित करण्यास शासन मान्यता देत आहे. म्हणजे आता हे सर्व नवीन या ठिकाणी असणार आहे. कालपर्यंत जे बी काही असतील, कालपर्यंत अंगणवाडी सेविकेचा जो पण नियुक्तीचा GR असेल तो आता या ठिकाणी लागू असणार नाही. आता हा नवीन GR लागू असणार आहे. तर यात काय काय बदल झाले आपण बघूया. तर थेट नियुक्ती कशी देता येईल? तर एकात्मिक बाल विकास सेवा योजना या केंद्र पुरस्कृत योजनेअंतर्गत राज्यामध्ये ज्या ठिकाणी नवीन अंगणवाड्या सुरू करण्यात येतील, लक्षात ठेवा, अंगणवाड्या नवीन ज्या ठिकाणी सुरू करण्यात येतील अशा ठिकाणी यापूर्वी ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद, महानगरपालिका, नगरपालिका, कंटोन्मेंट बोर्ड म्हणजेच कटक मंडळ, समाज कल्याण विभाग, शिक्षण विभाग, केंद्रीय राज्य समाज कल्याण सल्लागार बोर्ड यांच्या बालवाड्या सुरू असतील तर, काय म्हटलेलं आहे, यांच्या बालवाड्या सुरू असतील तर, बालवाड्या अंगणवाड्या नाही, बालवाड्या सुरू असतील तर अशी बालवाडी बंद करण्यात येऊन जर तेथील बालवाडी शिक्षिका 12वी उत्तीर्ण असेल तर तिला नवीन अंगणवाडी केंद्रातील अंगणवाडी सेविका या मानधनी पदावर थेट नियुक्ती देण्यात यावी. म्हणजे आता या ठिकाणी राज्यातल्या सर्व बालवाड्या काय होणार, बंद होणार आणि त्या केंद्राचं रूपांतर अंगणवाडीमध्ये होणार. काय होणार आहे, सर्व बालवाड्या आता बंद होऊन त्यांचं रूपांतर अंगणवाडी केंद्रात होणार. यासाठी बालवाडी शिक्षिका म्हणून तिची किमान 2 वर्ष सेवा पूर्ण झालेली असावी व अशी बालवाडी अंगणवाडी केंद्र सुरू करते वेळी कार्यरत असावी. या तरतुदीनुसार खाजगी अथवा स्वयंसेवी संस्थेमार्फत जरी कोणत्याही विभागाकडून पैसे मिळत असतील, अनुदान मिळत असेल तरीही त्या ठिकाणी चालवण्यात येणाऱ्या बालवाडी केंद्रातील शिक्षकांना थेट नियुक्ती या ठिकाणी मिळणार नाही. लक्षात ठेवा, ही नियुक्ती कोणाला येणार आहे, खाजगी. खाजगी कोणत्याही अंगणवाडीला या ठिकाणी मात्र तशी परवानगी असणार नाही. लक्षात घ्या, खाजगी अंगणवाड्या, खाजगी बालवाड्यांना तशी परवानगी नाही. वरचे जेवढे बी असतील, तुम्हाला जे सांगितले असेल नगर परिषद, ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, पंचायत समिती, केंद्र सरकार, राज्य सरकार, त्यांना त्या ठिकाणी त्या सर्व बालवाड्यांचं रूपांतर आता अंगणवाडीमध्ये होणार आहे. नंतर आहे मिनी अंगणवाडी केंद्राचे अंगणवाडी केंद्रात रूपांतर झाल्यास मिनी अंगणवाडी सेविकेस जर ती किमान 12वी पास असेल तर तिला आता अंगणवाडी सेविका म्हणून थेट नियुक्ती देण्यात यावी. काय देण्यात यावी, त्यांना थेट नियुक्ती म्हणून देण्यात यावी. तर आपल्याला माहित आहे टोटल 13,000, किती 13,000 अंगणवाड्या ज्या आहेत त्या आता मिनी अंगणवाडीचं श्रेणीवर्धन होऊन त्यांचं झालेलं आहे. हा त्याचा काय आहे GR या ठिकाणी आलेला आहे की त्यांना आता थेट नियुक्ती द्यावी. तर असंच या ठिकाणी ज्या महिला अंगणवाडी सेविकांना या ठिकाणी 10 वर्ष पूर्ण झालेलं आहे अशांसाठी अंतर्गत भरती, तसंच या 13,000 अंगणवाड्यावर हे ठेवण्यासाठी, नियंत्रण ठेवण्यासाठी साधारणतः 520 सुपरवायझरच्या जागा भरण्याचा GR मागे आलेला आहे, आपल्याला माहिती आहे. मात्र ती जाहिरात अजून तुर्तास आलेली नाही, कारण की या 13,000 अंगणवाड्याचं जे रूपांतर आहे मिनीचं मुख्य अंगणवाडीत जर झालं त्याच्यानंतर ह्या सगळ्या प्रोसेसला काय होणार आहे, सुरुवात होणार आहे आणि याची जाहिरातसुद्धा येणार असं त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं की तात्काळ नियुक्तीनं त्या ठिकाणी काय भरण्यात यावे. मात्र अजून हालचाल झाली नाही, जशी हालचाल होईल तसं या ठिकाणी जाहिराती ह्या जनरेट होतील. त्यासाठी आपण रेग्युलर बॅच अंगणवाडी सुपरवायझरची या ठिकाणी सुरू करत आहे, ज्याच्यामध्ये साधारणतः नेहमीप्रमाणे 50% जागा ह्या अंगणवाडी सेविकेतून भरत असतात आणि 50% जागा ह्या अंगणवाडी सेविका सोडून सरळ सेवेतून भरत असतात. तर आता ती जाहिरात कोणत्याही महिन्यामध्ये, या महिन्यात किंवा पुढच्या महिन्यामध्ये येऊ शकते. तर त्या बॅचेस त्याच्यासाठी OOAcademyची रेग्युलर बॅच तसंच मेंटरशिप बॅच 100% गॅरंटीवाली मेंटरशिप बॅच या ठिकाणी आपल्याला सुरू करण्यात येत आहे. रेग्युलर बॅचची फीस तुम्हाला 2500 रुपये 6 महिन्यासाठी आहे किंवा 3 महिन्यासाठी 1500 रुपये. तुम्ही ती बॅच जॉईन करू शकता. किंवा ज्यांना या ठिकाणी स्वतःबद्दल शेवटचा चान्स ज्यांना आहे किंवा ज्यांना एकाच प्रयत्नात सिलेक्ट व्हायचं आहे अशांसाठी स्पेशल माझ्या पर्सनल गायडन्सची बॅच या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. आपल्या सर्वजण जाणू इच्छिता की प्रत्येक बॅचेसमध्ये प्रत्येकाला मार्गदर्शन करणं पॉसिबल नसतं, म्हणून काही निवडक 30 लोकांसाठी आपण ही मेंटरशिप बॅच या ठिकाणी राबवत आहे. तर या बॅचचं येथे मी माहिती पूर्ण देऊ शकत नाही, त्यामुळे तुम्ही पर्सनली माझा नंबर आहे 8010457760 या नंबरवर कॉल करून तुम्ही काय करू शकता, माहिती जाणून घेऊ शकता. तर या ठिकाणी स्पेशल बॅचेसमध्ये स्पेशल गायडन्स असणार आहे, सगळ्या गोष्टी असणार आहे, तुमचे टेस्ट पेपर मी स्वतः घेणार, ते चेक करणार, अशा भरपूर गोष्टी आहेत की ज्या इथं पॉसिबल नाही. आता आपण वाचत आहे GR. तसंच ज्यांना अंगणवाडी सुपरवायझरसाठी नोट्स, टेस्ट सिरीज पाहिजे असतील किंवा बुक्स पाहिजे असतील तर तुम्ही त्या नंबरवर संपर्क करून संपूर्ण माहिती करू शकता. आता हा GR काय म्हणतो की अंगणवाडी सेविकेचं पद रिक्त झालं असेल अथवा त्या क्षेत्रात नवीन अंगणवाडी केंद्र सुरू करावायचं असेल तर त्या गावातील ग्रामपंचायत नव्हे तर महसुली गाव, काय ग्रामपंचायत नव्हे तर महसुली गाव कार्यरत अंगणवाडी केंद्राच्या मदतनीस मिती अंगणवाडी सेविकेला सेवा ज्येष्ठतेप्रमाणे शैक्षणिक अर्हता, स्थानिक रहिवासी अट व मदतनीस किंवा मिनी अंगणवाडी सेविका म्हणून 2 वर्षाची सेवा या अटीची पूर्तता करीत असल्यास तिला अंगणवाडी सेविका म्हणून थेट नियुक्ती देण्यात यावी. काय सांगितलेलं आहे, जर त्या ठिकाणी नवीन केंद्र सुरू जर करायचं असेल तर त्या गावातल्या महसुली गाव कार्यरत असलेल्या केंद्रातील मदतनीस असेल, मिनी अंगणवाडी सेविका असेल तर यांना त्या ठिकाणी काय द्यायचं, डायरेक्ट बढती द्यायची आहे. आणि त्या क्षेत्रातील एकापेक्षा जास्त मदतनीस असतील किंवा एकापेक्षा जास्त मिनी अंगणवाडी सेविकाचा अनुभव कालावधी समान असल्यास, बघा या ठिकाणी काय आता दोन्ही अंगणवाडी सेविका कदाचित एकाच दिवशी लागल्या असतील, तर त्यांचा जर अनुभव कालावधी समान असेल तर जास्त शिक्षण असलेल्या मदतनीस किंवा मिनी अंगणवाडी सेविकेला प्राधान्य द्यावे. काय करायचं आहे, जास्त अनुभव जर असेल, ज्याचा अनुभव जास्त असेल त्यांना सिलेक्ट करायचं. दोघीचा अनुभव जर सारखा असेल तर मग त्यामध्ये ज्यांचं शिक्षण जास्त असेल तिला प्राधान्य द्यावे. एखाद्या प्रकरणी अनुभव आणि शिक्षण समान असल्यास जास्त वय असलेल्या मदतनीस किंवा मिनी अंगणवाडी सेविकेला प्राधान्य देण्यात यावे. काय द्यायचं, अनुभव आणि शिक्षण जर सामान्य असेल तर त्या ठिकाणी प्राधान्य देण्यात यायचं आहे. नंतर ड मुद्दा आहे, नागरी प्रकल्पामधील कार्यरत अंगणवाडी केंद्राच्या मदतनीस यांना सेवा ज्येष्ठतेप्रमाणे शैक्षणिक अर्हता, स्थानिक रहिवासी अट व मदतनीस म्हणून 2 वर्षाची सेवा या अटी पूर्तता करीत असल्यास तिला अंगणवाडी सेविका म्हणून थेट नियुक्ती देण्याबाबत खालीलप्रमाणे कार्यवाही करायची आहे. लक्षात ठेवा, तर या ठिकाणी नागरी प्रकल्प जर असेल तर त्या केंद्राच्या मदतनीस यांना अंगणवाडी सेविका म्हणून नियुक्ती द्यायची असल्यास खालील कार्यवाही करायची आहे. जर एखाद्या नागरी एकात्मिक बाल विकास सेवा योजना प्रकल्प हा एकाच महानगरपालिका, नगर परिषद, नगरपंचायत क्षेत्रात जर कार्यान्वित असेल तर त्या नागरी बाल विकास प्रकल्पातील अंगणवाडी केंद्रामध्ये अंगणवाडी सेविकेचे पद रिक्त झाल्यास अथवा या क्षेत्रात नवीन अंगणवाडी सुरू करायचे झाल्यास त्या संपूर्ण प्रकल्पाच्या अधीनस्थ अंगणवाडी केंद्रातील मदतनीसांची एकत्रित सेवा ज्येष्ठता यादी करून सेवा ज्येष्ठतेनुसार थेट नियुक्ती देण्याबाबत कार्यवाही करायची आहे. म्हणजे नागरी प्रकल्पामध्ये त्या जिल्ह्यामध्ये तिथं कुठेही पद रिकामं झालं तर त्या ठिकाणी पूर्ण लोकांची म्हणजे आहे तिथल्याच तिथं त्यांना ते बढती मिळणार का आता नाही. आता सेवा ज्येष्ठता यादी त्या ठिकाणी तयार करण्यात येणार आहे. तसंच एखाद्या नागरी प्रकल्पातील महानगरपालिका एकापेक्षा अनेक शहरांची मिळून असेल तर अशा प्रकल्पातील अंगणवाडी मदतनीसांची एकत्रित सेवा ज्येष्ठता केल्यानंतर त्या प्रकल्प क्षेत्रातील अंगणवाडी सेविका पदावर थेट नियुक्ती करताना तिला समुपदेशनाद्वारे नियुक्ती किंवा पदस्थापना देण्याबाबतची कार्यवाही करायची आहे. काय करायचं आहे? थेट नियुक्ती जर द्यायची असेल तर समुपदेशनाद्वारे करायचं आहे. जर एखादा नागरी प्रकल्प एकात्मिक बाल विकास सेवा योजना प्रकल्प हा एकापेक्षा अधिक महानगरपालिका, नगरपालिका किंवा नगरपंचायत क्षेत्रात कार्यान्वित असेल तर त्या प्रकल्पातील संबंधित महानगरपालिका, नगरपालिका, नगरपंचायत क्षेत्रातील अंगणवाडी केंद्रामध्ये अंगणवाडी सेविकेचे पद रिक्त झाल्यास अथवा त्या क्षेत्रात नवीन अंगणवाडी केंद्र सुरू करायचे असल्यास संबंधित महानगरपालिका, नगर परिषद, नगरपालिका क्षेत्रनिहाय अंगणवाडी केंद्रामधील अंगणवाडी मदतनीसांची स्वतंत्र सेवा ज्येष्ठता याद्या तयार करून त्यानुसार थेट नियुक्ती देण्याबाबतची कार्यवाही करायची आहे. म्हणजे आता या ठिकाणी तुम्हाला कोणालाही देता येईल का नाही, आता तुमची सिनियरिटी लेवल चेक केल्या जाणार आणि त्यानुसार तुम्हाला त्या ठिकाणी देण्यात यावे. ग्रामीण आदिवासी प्रकल्पाच्या बाबतीत स्थानिक शब्दाचा अर्थ पुढील प्रमाणे समजण्यात यावा. नंबर 1, ग्रामीण आदिवासी प्रकल्पाच्या बाबतीत संपूर्ण महसुली गाव ज्यामध्ये वाडी, वस्ती, पाडे यांचा समावेश असेल ते स्थानिक समजण्यात यावे. हा लक्षात, जे महसुली गाव असेल त्यामध्ये जेवढेही काही भाग असेल त्यांना काय समजण्यात यायचं आहे, स्थानिक समजण्यात यायचं आहे. नंतर आहे अंगणवाडी मदतनीस, मिनी अंगणवाडी सेविका यांना अंगणवाडी सेविका पदावर थेट नियुक्तीचा लाभ देण्यात आल्यानंतर अशा अंगणवाडी सेविकांना त्यांच्या निवासस्थानापासून नियुक्ती देण्यात आलेल्या ठिकाणापर्यंत कोणताही प्रवास भत्ता त्यांना देण्यात येणार नाही. मग त्यांचं ते गाव 5 किलोमीटर असो की 7 किलोमीटर असो. पुढचा जो पॉईंट आहे अंगणवाडी सेविका किंवा मिनी अंगणवाडी सेविका मदतनीस पदासाठी आवश्यक शैक्षणिक पात्रता आणि अटी व शर्ती पुढच्या प्रमाणे दिलेल्या आहेत. बघा, थेट नियुक्तीद्वारे प्रकरणे निकाली काढल्यानंतर रिक्त राहणाऱ्या तसंच सेवानिवृत्तीमुळे अथवा अन्य कारणामुळे पद रिक्त झाल्यानंतर 30 दिवसाच्या जाहिरात देऊन ही रिक्त पदे तसेच नवीन पदे हे सरळ नियुक्तीने म्हणजे बाय नॉमिनेशन भरण्यासाठी अर्ज मागवण्यात यावे. जर त्या ठिकाणी नसेल तर त्यानुसार उमेदवाराची निवड करण्यात यावी आणि यासाठी खालील अटी आणि शर्ती आता निश्चित करण्यात येत आहे. म्हणजे या ठिकाणी पहिल्या ज्या अटी शर्ती होत्या त्या वेगळ्या झाल्या, आता या ठिकाणी हा सर्व नवीन आलेल्या आहेत. तर याचा मी छोटे छोटे व्हिडिओज बनवून प्रत्येकाचा वेगवेगळं माहिती देणार आहे, तर त्याची तुम्ही वाट बघायची आहे. पूर्ण हा व्हिडिओ पाहून घ्या शेवटपर्यंत. शैक्षणिक पात्रता अंगणवाडी सेविका, मिनी अंगणवाडी सेविका, मदतनीस या ठिकाणी 12वी उत्तीर्ण असले पाहिजे किंवा राज्य शिक्षण मंडळ त्या समकक्ष असली पाहिजे, अशी या ठिकाणी पात्रता आवश्यक आहे. आता वास्तव्याची अट कशी पाहिजे? ग्रामीण आदिवासी प्रकल्पातील अंगणवाडी सेविका, मिनी अंगणवाडी सेविका या पदावर फक्त त्या गावातील ग्रामपंचायत नव्हे तर महसुली गाव, वाडी, वस्ती, पाडे यासह नागरी प्रकल्पाच्या बाबतीत त्या महानगरपालिका, नगरपंचायत येथील रहिवासी असले पाहिजे. एखाद्या महानगरपालिकेचा जर क्षेत्र जास्त मोठा असेल तर त्या नागरिक क्षेत्रातले असले पाहिजे. वयाची अट आता या ठिकाणी सरळ नियुक्तीसाठी बाय नॉमिनेशन किमान वयाची वय 18 ते 35 वर्ष असली पाहिजे. तथापि विधवा उमेदवारासाठी ही वयोमर्यादा कमाल 40 असेल, म्हणजे किती 5 वर्ष एक्स्ट्रा असणार आहेत. तसंच वरील परिच्छेद 1च्या अ ब क ड ह्या तरतुदी करण्यात येणाऱ्या थेट नियुक्तीसाठी कमाल वयोमर्यादेची अट लागू असणार नाही. म्हणजे या ठिकाणी नवीन असेल तर वयाची अट आहे, जुन्या अंगणवाडी सेविकांना मदतनीसांना वयाची अट लागू नाही. लहान कुटुंब अंगणवाडी सेविका मदतनीस यांना थेट आणि सरळ सेवेनं नियुक्तीसाठी लहान कुटुंबाची अट खालीलप्रमाणे असणं आवश्यक आहे. लहान कुटुंब याचा अर्थ उमेदवाराला जास्तीत जास्त 2 हयात अपत्य, हयात म्हणजे काय जिवंत सध्या असलेले अपत्य आवश्यक आहे. मात्र उमेदवाराला 2 हयात अपत्यापेक्षा दत्तक दिलेल्या अपत्यासह अधिक अपत्य असल्यास उमेदवार नियुक्तीसाठी पात्र ठरणार नाही. सदर बाब नियुक्तीनंतर निदर्शनास आल्यास उमेदवाराला सेवेतून बडतर्फ करण्यात येईल. तसंच सेवा कालावधीमध्ये त्यास 2 हयात अपत्य दत्तक दिलेल्या अपत्यासहित असून देखील तिसरे अपत्य झाल्यास त्याच्या सेवा समाप्त करण्यात याव्यात. आता भाषेचे ज्ञान. ज्या अंगणवाडी मिनी अंगणवाडी केंद्राकरता सेविकेची मदतनीसची मिनी अंगणवाडी सेविकेची नियुक्ती करायची आहे अशा अंगणवाडीमध्ये 50% पेक्षा जास्त मुले मराठी भाषा व्यतिरिक्त इतर भाषा उर्दू, हिंदी, माडिया, गोंड, कोकणी, बावरी, कन्नड, तेलुगू, भिलोरी, बंजारा इत्यादीपैकी कोणतीही एक भाषा जर बोलणारी असतील तर तेथील अंगणवाडीमध्ये सेविका, मदतनीस, मिनी अंगणवाडी सेविका यांच्या पदावर सदर भाषेचं ज्ञान असलेल्या लिहिता वाहता येणाऱ्या उमेदवाराची नियुक्ती करण्यात यावी.
तथापि अशा उमेदवारांना इतर 10वी अथवा परिशिष्टामध्ये नमूद केलेल्या शैक्षणिक अर्हतेप्रती किमान एक अर्हता मराठी भाषासह उत्तीर्ण असणं आवश्यक राहील. सदर अंगणवाडी केंद्राची यादी आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना महाराष्ट्र राज्य नवी मुंबई यांना कळवण्यात यावी. तसंच याची सर्वस्वी जबाबदारी बाल विकास प्रकल्प अधिकारी यांची राहणार आहे. काय राहणार आहे? यांची राहणार आहे. तसंच वरील निर्देशानुसार भरती प्रक्रिया संपूर्ण जिल्ह्यामध्ये नियमानुसार होत असल्याची खातरजमा करण्याची जबाबदारी देखील संबंधित जिल्ह्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद यांची, तर नागरी भागामध्ये तिथले विभागीय उपायुक्त महिला बाल विकास यांची राहणार आहे. नंतर विधवा अनाथ उमेदवाराबाबत, तर या ठिकाणी विधवा आणि अनाथ उमेदवारांना या ठिकाणी 10 अतिरिक्त गुण कागदपत्र पडताळणी अंतिम पहिली गुणवत्ता यादी तयार करताना देण्यात यावेत. बदली अंगणवाडी कर्मचारी हे एकाकी पद असल्यामुळे तसंच ते स्थानिक रहिवासी या केंद्र शासनाच्या प्रकल्पात असल्यामुळे अंगणवाडी कर्मचाऱ्यांची कोणतीही बदलीचे प्रावधान नाही. आता उमेदवाराची गुणवत्ता यादी कशी या ठिकाणी जाहीर करणार आहेत लक्षात ठेवा. एकापेक्षा जास्त जर जागा असतील तर कशी या ठिकाणी असेल. पात्र उमेदवाराची यादी अंगणवाडी सेविका, मदतनीस, मिनी अंगणवाडी सेविका यांचं रिक्त झाल्यानंतर 30 दिवसाच्या आत पद भरायचं आहे आणि या ठिकाणी अर्ज करून मागवण्यात यायचे आहेत. सर्व अर्ज काय करायचे आहेत त्या ठिकाणी जाहिरात लावून स्थानिक स्वराज्य ठिकाणी सर्व बोर्ड बीडवर जाहिरात लावून बघा, तुमच्या इथं जाहिरात आली तर तुमच्या नगर परिषद, पंचायत समिती त्या त्या ठिकाणी जे बोर्ड असेल ग्रामपंचायतचं त्या ठिकाणी जाहिरात लावणं आवश्यक असते, त्यामुळे त्याची माहिती तुम्हालाच मिळणार. जाहिरात प्रसिद्ध केल्यापासून 10 कार्यालयीन कामकाजाच्या दिनांकामध्ये प्राप्त होणाऱ्या अर्जाची छाननी करून उमेदवाराची प्राथमिक यादी ज्यात शिक्षण, विधवा, अनाथ प्रवर्ग याचा नुसार त्यांना गुण देऊन परिशिष्ट ब मध्ये उल्लेख केलेल्या तक्त्याप्रमाणे 15 दिवसाच्या आत प्रसिद्ध करण्यात यावी. पदवी, पदव्युत्तर गुणवत्तेच्या बाबतीत पदवी अथवा पदव्युत्तर शिक्षण पूर्ण केलेले असावे. म्हणजे नुसतं कोणी जर MA first इयरला आहे याचा अर्थ तो पदव्युत्तर आहे का नाही, त्याची पात्रता किती असणार आहे, तेवढीच त्याची पात्रता असणार आहे. त्याशिवाय याकरता विहित केलेले गुण ग्राह्य धरण्यात येऊ नयेत. जाहिरात प्रसिद्ध केल्यापासून 90 दिवसात भरती प्रक्रियेची सर्व कार्यवाही पूर्ण करायची आहे. काही अडचणी आल्यास आयुक्त यांचं मार्गदर्शन घ्यावं. सदर यादीमध्ये गुणाप्रमाणे जाहीर करण्यात आले पाहिजे. आता एकसारखे गुण असल्यास काय करता येईल? सदर गुणवत्ता यादी परिशिष्टामध्ये नमूद करण्यात आलेल्या गुणाप्रमाणे जाहीर करण्यात यायची आहे, ज्यामध्ये सर्वात जास्त गुण असलेल्या उमेदवाराचे नाव सर्वात वर आणि नंतर कमी प्राप्त असलेल्या गुणोत्तराचे वाव खाली त्याखाली असलं पाहिजे. परंतु उमेदवाराची निवड निश्चित करताना एकापेक्षा जास्त उमेदवारांना समान गुण प्राप्त झाल्यास अशा प्रसंगी सर्वात जास्त शैक्षणिक अर्हता असलेल्या उमेदवाराची निवड करावी. काय करायचं आहे? सर्वात जास्त शैक्षणिक अर्हता असलेल्या उमेदवाराची निवड करावी. शैक्षणिक पात्रता सुद्धा समान असल्यास जास्त वय असलेल्या उमेदवाराची निवड करावी. काय सांगितलेलं आहे? सर्वात जास्त वय असलेल्या उमेदवाराची निवड करावी समान गुण असल्यास. बघा, सर्वात जास्त शिक्षण जास्त असेल त्याचं घ्यायचं आहे, जास्त शैक्षणिक अर्हता असलेल्या उमेदवाराची निवड करावी आणि शैक्षणिक पात्रता सुद्धा समान असेल तर जास्त वय असलेल्या उमेदवाराची निवड करावी. सदर निकष लागूनही गुणवत्ता क्रम समान येत असल्यास चिठ्ठी टाकून निवड करावी. अर्ज प्राप्त करणाऱ्याच्या अंतिम तारखेस 5 दिवसाच्या आत गुणवत्ता यादी तयार करावी. त्यानंतर 10 दिवसाच्या आत गुणवत्ता यादी पडताळणी समितीची मान्यता घेऊन संबंधित पंचायत समिती, बाल विकास कार्यालय यांना त्या ठिकाणी माहिती द्यायची आहे. तसंच शिक्षण, वय, प्रवर्ग, अपत्य, विधवा इत्यादी काही तक्रारी असतील, उमेदवाराचे प्रमाणपत्र, त्याबाबतचे गुण याबाबत तक्रार असल्यास अर्ज केलेल्या उमेदवारांनी यादी घोषित केल्याच्या दिनांकापासून 10 दिवसाच्या संबंधित CDPO यांच्याकडे लेखी तक्रार करायची आहे. तक्रारी 10 दिवसाच्या आत शहानिशा करून मेरिट लिस्ट सुधारित त्या ठिकाणी काय करण्यात यायची आहे. नंतर जाहिरातीनुसार सगळ्या कागदपत्राची तपासणी करून त्यांना द्यायचं आहे. आता कमी उमेदवाराकडून जर पहिली यादी दिल्यानंतर एकही पात्र उमेदवार प्राप्त झाला नसेल तर संबंधित बालविकास यांनी परत जाहिरात द्यायची, परत 8 दिवसात जाहिरात प्रसिद्ध करायची आहे. गुणवत्ता यादी समिती या ठिकाणी तुमच्या समितीमध्ये कोण कोण असणार आहे? बालविकास अधिकारी एक अधिकारी असणार आहे, प्रकल्पातील एक पर्यवेक्षिका, मुख्य कर्मचारी आणि इतर प्रकल्पातील एक कर्मचारी अशी या ठिकाणी काय असणार आहे, ती समिती असणार आहे. दुसऱ्या नजीकच्या बालविकास प्रकल्पाचे अधिकारी त्यात असतील, प्रकल्पातील एक कर्मचारी, प्रकल्पातील एक पर्यवेक्षिका आणि इतर प्रकल्पातील एक कर्मचारी असे एकूण 4 सदस्य त्या समितीमध्ये असणार आहेत. ठीक आहे. तर अशा प्रकारे या ठिकाणी उमेदवारानुसार थेट नियुक्ती या ठिकाणी द्यायचं आहे. नियुक्त झाल्यानंतर जे कार्यवाही मुख्य सेविका पुढील महिन्याच्या पहिल्या तारखेपासून रुजू करून घ्यावं. मुख्य सेविका यांनी त्यांना त्वरित प्रशिक्षण द्यावं. मासिक बैठकीत त्यांना ठेवायचं आहे. 3 दिवसाचं किमान पातळीवर 2 ते 3 दिवसाचं प्राथमिक तोंड ओळख देण्यात यावं. त्यासाठी आयुक्त यांची काय घ्यायची आहे, माहिती घ्यायची आहे. निवडचे तक्रार जे असेल तर ते संबंधित मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद विभागीय आयुक्त यांच्याकडे नेऊन द्यायचा. सेवा समाप्तीची अट, तर या ठिकाणी बाल विकास प्रकल्प शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे नियत सेवानिवृत्तीचे वयाची अट म्हणजे 58 वर्ष लागू राहणार नाही. तर सेविका, अंगणवाडी सेविका यांची सेवा आता 60 वर्ष पूर्ण होईपर्यंत किंवा शारीरिकदृष्ट्या काम करण्यास सक्षम नसल्यास यापैकी जे आधी घडेल तिथपर्यंत त्या ठिकाणी असणार आहे. लक्षात ठेवा. गुणानुक्रमे ज्या उमेदवाराची निवड केली असेल त्या उमेदवाराने अर्जासोबत कागदपत्रांचे मूळ कागदपत्र त्या ठिकाणी हजर करणं आहे. तर अशा प्रकारे या ठिकाणी हा GR आपल्यासमोर दिलेला आहे. तर नियुक्तीसाठी किती मार्क कोणाकोणाला द्यायचे आहेत, ते या ठिकाणी सगळं दिलेलं आहे. 75 मार्क तुमच्या 12वीच्या मार्कवर आहेत, बाकी 25% मार्क पदवीचे सुद्धा मार्क दिलेले आहेत. B.Ed झालं 2 मार्क, D.Ed झालं 2 मार्क, ABCIT 2 mark, विधवा 10 मार्क, अनुसूचित. तर या ठिकाणी असे पूर्ण डिटेल्समध्ये या ठिकाणी आपण काय व्हिडिओ पाहणार आहे. त्यामुळे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. बाकीची माहिती मी छोटे छोटे व्हिडिओ बनवून तुम्हाला या ठिकाणी काय सांगणार आहे. तर येथेच थांबतो, धन्यवाद.